हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Ranigk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, जगामध्ये सर्वात जास्त भूकंप कोणत्या देशात होतात? Option A Bharat, B Pakistan, C Japan, D रूस. तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी जपान. जपानमध्ये सर्वात जास्त भूकंप होतात. जपान आणि भूकंप हे भयानक समीकरणच आहे, कारण जगातील सर्वात जास्त भूकंप होणाऱ्या देशांमध्ये जपानची गणना केली जाते. बेट राष्ट्र तथाकथित पॅसिफिक रिंग ऑफ फायरवर बसले आहे. पॅसिफिक बेल्टचा संदर्भ देण्यासाठी तयार केली गेली आहे. प्रशांत महासागराच्या बाजूचा एक मार्ग आहे जो सक्रिय ज्वालामुखी आणि वारंवार भूकंपाने वैशिष्ट्यीकृत आहे. रिंग ऑफ फायरच्या बाजूने ज्वालामुखी आणि भूकंपाची विपुलता या क्षेत्रातील टेक्टोनिक प्लेट्सच्या हालचालीमुळे होते. या रिंग ऑफ फायरच्या बऱ्याच बाजूंनी प्लेट्स सबडक्शन झोन नावाच्या अभिसरण सीमांवर आच्छादित आहे, म्हणजेच खाली असलेल्या प्लेटवरील प्लेटद्वारे खाली ढकलली जाते किंवा खाली केली जाते. प्रश्न दुसरा आहे, कोणते शहर पेशव्यांची राजधानी आहे? Option A Dhule, B Nagpur, C Pune, D Mumbai. तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी पुणे. पुण्याला पेशव्यांची राजधानी असे ओळखले जाते. पेशवा हा पार्शियन म्हणजेच पार फारसी शब्द असून तो सर्वात पुढे ढकललेला असा आहे. पेशवा मराठा साम्राज्याचे पंतप्रधानपद होते. साम्राज्याच्या उत्तरार्धात पेशवे साम्राज्याचे शासक होते. प्रश्न तिसरा आहे, कोणत्या जीवनसत्वामुळे रक्त गोठते? ऑप्शन ए जीवनसत्व ओ, बी जीवनसत्व बी ट्वेल्व, सी जीवनसत्व ड, डी जीवनसत्व के. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी जीवनसत्व के. यामुळे रक्त गोठते. व्हिटॅमिन के व्हिटॅमिन एक समूह शरीरातील रक्त गोठण्यासाठी आवश्यक असते. जखमा बरे होण्यास मदत होते. व्हिटॅमिन के ने हाडं निरोगी ठेवण्यास मदत करू शकते. व्हिटॅमिन के रक्त गोठण्यासाठी आणि हाडांच्या निर्मितीसाठी आवश्यक असलेले प्रथिने तयार करण्यास मदत करते. प्रोथ्रोम्बिन हे व्हिटॅमिन के आश्रित प्रथिन आहे, जे थेट रक्त गोठण्यास सामील आहे.
प्रश्न चौथा आहे, दोन हजार तेवीसमध्ये भारतातील सर्वात उंच इमारत कोणती आहे? Option A World One, B Eiffel Tower, C Statue of Unity, D Burj Khalifa. तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए वर्ल्ड वन. हे भारतातील सर्वात उंच इमारत आहे. ग भारतातील सर्वात उंच गगनचुंबी इमारत वर्ल्ड वन हे मुंबई, महाराष्ट्र, भारत येथे स्थित आहे. ही मुंबईतील भारतातील सर्वात उंच इमारत आहे. दोनशे ऐंशी पॉईंट दोन मीटर म्हणजेच नऊशे एकोणावीस फूट एवढी ही इमारत आहे आणि त्याचे शहात्तर मजले आहेत. प्रश्न पाचवा आहे, ध्यानचंद ट्रॉफी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? Option A kho kho, B tennis, C hockey, D cricket. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी हॉकी. हॉकीशी संबंधित ही ट्रॉफी आहे. ध्यानचंद यांचे नाव क्रीडा जगात उत्कृष्ट आणि अतुलनीय कौशल्याचे समानार्थी आहे. हॉकीच्या मैदानावरील त्याच्या उल्लेखनीय पराक्रम, निर्दोष चेंडू नियंत्रण आणि आश्चर्यकारक गोल स्कोरिंग क्षमतेने चिन्हांकित त्याला the wizard म्हणून ओळखले गेले आणि जागतिक क्रीडा मंचावर भारताला नवीन उंचीवर नेले. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.